साठेगट रद्द करा.
बाईट झाला आता. नाही नाही, मार्ग किती?
आक्रमक झालेले आहेत आणि हा रद्द करा.
तुम्हाला भेटायला आलो बाबा परत.
मुरलीधर मोहोळ त्यांच्याशी बातचीत
अरे मी तुम्हाला सांगितलं, आता परत तुम्हाला सांगा. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. सांगितलं ना? एक मिनिट.
बाकी काही नाही आम्हाला.
आले बाबा. मी आज काय सांगितलं की 1 तारखेला हा विषय संपलेला असेल, तुम्हाला हवं तसाच निकाल मिळेल, एवढंच सांगितलं ना. मग तोच विषय ना.
नाही, दुसरं एक ऐका, दुसरं एक मिनिट, दुसरं एक मागणी आहे.
घोषणा कुठून आल्या?
ऐका साहेब, अण्णा, अण्णा,
कुठून घोषणा आल्या? अरे घोषणा कुठून आल्या? मी स्वतःहून आलोय. तुम्ही फोन दादा झालं ना, आतमध्ये बोललोय मी.
दुसरी एक गोष्ट अण्णा, एक मिनिट, जे संबंधित अधिकारी आहेत, जे
मी सांगितलं ताई, ताई सांगितलं ना.
नाही सांगितलं नाही अजून.
संबंधित अधिकारी कारवाई व्हायला पाहिजे.
ऐका ना, 100%. ऐका ना, ऐका ना माझा 100% मी आज शब्द दिलाय, गुरुदेवजींच्या समोर दिलाय की हा विषय संपलेला. ऐका ना, कसा संपेल?
हा विषय नाही, सेल.
ऐका ना, ऐका ना, व्यवहार कुणी केलाय?
हा, तुम्हीच केलाय, तुम्हीच केलाय.
त्यांना मी नाही नाही, मी केलाय.
मग कोणी केलाय?
काय बोलताय?
लोकांची भावना आहे.
काय बोलताय? दाखवा मला कागद, दाखवा,
कॅन्सल करा.
दाखवा ना कागद.
अहो लोक आणि
काय बोलताय तुम्ही? बोलताय काय?
ऐका ना,
मी आलो असतो का इथं तुमच्याकडे मग?
ऐका ना, संबंधित अधिकारी त्यांच्यावर कारवाई करा.
सांगतो ना बाबा,
जे अधिकारी
मी कारवाई करायला लावणार.
पार्टनर आहेत, लोकांची भावना तुमच्या
आपण पाहतोय की घोषणाबाजी जी आहे
काय मुद्दा आहे?
ही सगळी घोषणाबाजी जी आहे ती घोषणाबाजी या सगळ्या परिसरात.
सर्वांनी जे कारवाई आहे ना, संबंधित अधिकारी कारवाई व्हायला पाहिजे.
100%.
संबंधित जे कारवाई आहे, आयुक्त, कॉर्पोरेशनचे अधिकारी, कॉर्पोरेशनच्या अधिकारी कारवाई व्हायला पाहिजे.
100%. तुम्ही सांगा सगळ्यांना. नाही मागताय, बाईट झालाय. रद्द होणार का?